नवरीला स्टेजवर डान्स करताना पाहून भडकला नवरदेव, पुढं नेमकं काय घडलं पाहा, व्हिडिओ झाला व्हायरल. लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतंय. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांचा तो लक्षात राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. लग्न प्रत्येकासाठी खूप खास असते. आपल्या आयुष्यात जोडीदार आता पुढील वाटचालीत कायम आपल्याबरोबर असण्याची भावनाच काही और असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण अनेकांच्या लक्षात राहतात. त्यात आजकाल लग्नात खास डान्स परफॉर्मन्स करणं ही अगदी सामान्य बाब झाली आहे. आपल्या जोडीदारासाठी खास दिवशी डान्स करत मीडियावर अनेकदा लग्न सोहळ्यातील अशा डान्सचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या नवरीचा असाच एक डान्स परफॉर्मन्स सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पण या परफॉर्मन्समुळे नवऱ्याला राग आला आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊ. नववधूचा डान्स व्हायरल. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत आपण पाहू शकता की एक लग्न सोहळा पार पडतोय. वर-वधू स्टेजवर उभे असताना अचानक वधू डान्स करू लागते. आपल्या लग्नाचा आनंद साजरा करीत ती स्टेजवरच डान्स करत व्यक्त होते. पण हे काही नवरदेवाला पटलेलं दिसत नाही. ती डान्स करताना नवरदेव तिच्याकडे रागाने बघतो. तो खाली मान घालूनच स्टेजवर वावरत असतो. इतक्यात नवरीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती डान्स करणे थांबवते.